कसं आहे मित्रांनो, बरं आहे की? तर आता व्हिडिओ काढण्याचं कारण काय माहिती आहे का? कारण लई जण मला म्हणायला लागलेत की तू व्हिडिओ कशाला काढायला लागली, तुझ्या मोबाईलला क्लिअरिटी नाही, नीट दिसत नाही. तर खरं आहे, क्लिअरिटी नाही, कारण ही मोबाईल का नाही 8 वर्ष झालं जुना आहे आणि ह्या मोबाईलला 4-5 वेळेस डिस्प्ले टाकला आहे. आता डिस्प्ले टाकल्यामुळे त्याची क्लिअरिटी गेली आहे, त्याच्यामुळे काय क्लिअर दिसत नाही. आणि ह्या मोबाईलचा प्रॉब्लेम काय काय आहे माहिती आहे का? ह्याला का नाही बटणंसुद्धा नीट नाही त्याचे. स्विच ऑफ ऑन ऑफ करायचं बटन पण असते का, तीसुद्धा खराब झाले. नंतर आवाज वगैरे वाढवायचं बटन असते का, तीसुद्धा खराब झाले. त्याच्यामुळं का नाही ही मोबाईल जसा आहे तसा वापरतो मी. आता मोबाईल नवीन घ्यायचं म्हणजे म्हणजे काय काय जण म्हणतात की मोबाईल नवीन घे. आता मोबाईल नवीन घेण्याचं न घेण्याचं कारण म्हणजे काय माहिती आहे का? कारण 20,000च्या पेमेंटमध्ये घरचा खर्च, नंतर लेकराचा खर्च, बरंच इतर काही खर्च असतात घरातले पण, तेवढं सगळं करून 20,000मधलं काही उरतच नाही. त्याच्यामुळे नवीन मोबाईल घेण्याचं काही कारणच नाही. आणि जे कमवतं आहे, जे करते का नाही, त्यालाच कळते की घरात किती खर्चावं आणि किती नाही. काटकसर केली तरच असते. 10-15 हजारात घर चालवणं म्हणजे लई मोठी गोष्ट आहे. तर बघा, मला का नाही आज अभ्यास करायचा होता आणि वरी का नाही शनिवार असल्यामुळं का नाही आमच्या टेरेसवर का लेकरं गोंधळ घालायला लागले. तर चला, त्यांना का नाही जरा एक छोटासा प्रँक करते त्यांच्यासोबत. त्यांना म्हणते की मी घरमालकाला फोन केला आहे. तर बघा त्यांची रिॲक्शन कशी वाटते ती. हो, आणि नंतर मला कमेंटमध्ये बी नक्की सांगा. कसं व्हायलं गे? ए, कसं व्हायलंय? आ? तू आहेस का? काय व्हायला शिवाय द्यायला? मी घर मालकाला फोन केला, आता गर्दा करायला होती. बघा, कुठे गेली श्रावणी?
कुठे गेली? मी सांगते का नाही नानाला? बघा आता तुमचं नाव लय गर्दा करायला लागला हो. मी सांगणार आहे आता. ही व्हिडिओ बी काढलाय, आता दाखवते त्यांना. तू बी आहे, तू बी दिसायस आता तोंड लपून काय फायदा नाही. आले आलेच काढलाय. येऊ दे त्या श्रावणीला बी बाहेर, सांगते.